कोल्हापुरातील जुना बुधवार तालीम ते पंचगंगा स्मशानभूमी रोड येथे मागील विसावा बाजूच्या मागे असणाऱ्या ओढ्यामध्ये खर माती टाकून काही लोकांनी तो मुजवण्याचा घाट बांधला असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलाय आतापर्यंत यामध्ये पन्नास ट्रॉली खर माती टाकण्यात आली असून यामुळे परिसरातील सांडपाणी मार्ग बंद होतील तसेच भविष्यात पुराच्या पाण्याचा धोका संभवणार असल्याचं काहींचं मत आहे याबद्दल जाणून घेऊया येथील सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिग्रे यांच्याकडून आज या ठिकाणी जुनावदार तालमीच्या मागचा भाग म्हणजे जुधवार बुधवारपेठ शनिवार पेठ असेल शुक्रवार पीठ असेल या भागातलं गटरीचं नाल्याचं पाणी या ठिकाणी वड्यामार्गे इकडे जयंती नाल्याला मिक्स होते आणि हे पाणी असंच पुढं पंचंगा नदीला जाते आत्ता ह्या ठिकाणी हे दोन ट्रॉल्या आलेल्या आहेत ह्याचं शूटिंग त्यामध्ये आहे तो भराव टाकून हे न वड्याचं पात्र मुजवायचं काम चालू आहे आत्ता ह्या कर्मचाऱ्यासनी ट्रॅक्टर घेऊन आलेल्यासनी मी विचारलं की बाबा तुमच्याकडं महानगरपालिकेची ऑर्डर आहे काय कलेक्टरची ऑर्डर आहे की आहे का की हा नाला मुजवायला सांगितला अशी कुठली ऑर्डर असेल तर आम्हाला काय अडचण नाही तर त्यांच्याकडे अशी कुठलीही अडच ऑर्डर नाही आहे मुळामध्ये हे एकदा जर मुजवलं गेलं तर ह्या ठिकाणी तालमीच्या परिसरामध्ये राहणारी चाळीमध्ये असतील या नागरिकांच्या घरामध्ये पुराचं पाणी शिरणार आहे त्याचबरोबर खालीलकर बंगल्यापाशी झालेली घरं असतील त्यांच्याही सीता कॉलनीसारखा भाग सिद्धार्थनगरसारखा भाग है, है, पानी वाडना तुरित, या ठिकाणी हे पाणी वाढणार आहे त्यामुळं त्वरित हा जो या ठिकाणी मलमा टाकत आहेत मुरुम टाकत आहेत खर माती टाकूर हा वडाव मोजवायचं काम करत आहेत यांच्यावर कारवाई महानगरपालिका कलेक्टर ऑफिस आणि पोलिसांनी सगळ्यांनी मिळून ह्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ह्याच्या मागचा मास्टरमाइंड शोधून काढला पाहिजे मी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता सुशील भांदेगिरे आपल्यासमोर हा एक विषय मांडलेला आहे